नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण घरी बसून आपल्या जमिनीचे क्षेत्रफळ व एरिया कसा काढू शकतो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, तो म्हणजेच मोबाईलवरून तुम्ही आत्ता तुमच्या जमिनीचे क्षेत्रफळ काढू शकता. ते पण कसं मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे ॲप आहे हे मित्रांनो तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. तुम्ही प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, गुगल अर्थ म्हणून सर्च करायचं आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना याच्याबद्दल माहिती पण असेल. गुगल अर्थ, हे गुगल अर्थ आहे, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. मी अगोदर डाउनलोड करून ठेवलेलं आहे, तुम्हाला मी सांगत आहे. तर हे गुगल अर्थ डाउनलोड केल्यानंतर त्याला आपण काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्या मोबाईलचे जे लोकेशन आहे ते सेटिंगमध्ये जाऊन ऑन करायचं आहे. तुम्हाला मी अजून एकदा सांगतो, सेटिंग कुठे आहे. सेटिंगचं बटन दाबून लोकेशन असेल ते लोकेशन तुम्ही जाऊन तुम्हाला ऑन करायचं. मित्रांनो, खूपच चांगली सिस्टीम ही आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येकाला आपल्या मोबाईलची सेटिंग ही माहीतच असते. तर मी सेटिंगमध्ये जाऊन हे लोकेशन आहे, लोकेशनचं बटन तुम्हाला तुमच्या खालून स्क्रीन तुम्ही वर ढकलता त्याच्यावर मिळेल किंवा वरून तुम्ही खाली ढकलता त्याच्यावरून मिळेल. हे मी ऑन केलेलं आहे, हे तुम्हाला ऑन ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी पुढचे सांगतो. हे आपण ऑन केल्यानंतर स्क्रीन बघू शकता, इथं गोल सर्कल आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी आता थांबलेला आहे त्या ठिकाणी तुमचं तुम्हाला लोकेशन मिळेल. आणि ते समजा तुम्ही घरामध्ये आहे तर तुमचं काय करणार, तुम्हाला हे घराजवळचं लोकेशन दाखवणार की तुम्ही घरामध्ये आहे. तर तुम्हाला तुमच्या घरापासून तुमची जमीन तुम्हाला माहितीच असेल. तर मित्रांनो, हे असं एक ब्लू डॉट येईल, ते जवळपास तुमच्या घराचं लोकेशन सांगेल आणि त्याजवळपासून तुम्हाला तुमच्या घराची लोकेशन तुम्हाला ही माहितीच असणार. तर आपण झूम करून माझ्या शेताची मोजणी आपण करूया. मित्रांनो, हे नदीकाठचे क्षेत्र आहे ते माझे आहे. तुम्हाला मी सांगतो, इथे खाली लोकेशन आहे, तर हे जे पट्टीसारखं चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि आपल्या जे जमिनीचे बॉर्डर आहेत, कॉर्नर आहेत, त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, ते सर्कल नेऊन ॲड पॉईंट करायचं आहे. ॲड पॉईंट केलं मी पहिलं, ते तुम्हाला लोकेशन स्क्वेअर फूटमध्ये पाहिजे का स्क्वेअर मीटरमध्ये पाहिजे ते तुम्हाला मी पुढे सांगतो कसं काढायचं. आता मी हे माझ्या जमिनीचे जे कॉर्नर पॉईंट ते सिलेक्ट करतो. 2 केलेत, 3 केलेत, 4, 5, 6, 7, 8.
9 व इथं 10व्या पॉईंटला जे जिथनं आपण स्टार्ट केलं होतं त्या ठिकाणी येऊन आपल्याला क्लोज शेप म्हणून करायचा. तर मित्रांनो, ह्या आपला एरिया पूर्ण मार्क झाला आणि खाली तुम्ही स्क्रीन बघू शकता पेरीमीटर आलं. ह्या ठिकाणी माझा एरिया कसा आहे, मीटर स्क्वेअरमध्ये आहे. तुम्ही मित्रांनो तुम्हाला एरिया कशामध्ये पाहिजे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याचं square kilometre, hectare, square foot, acre. आता एकरमध्ये काढायला गेलं तर 3.25 एकर. तुम्ही इथं सेटिंगमध्ये जाऊन तुम्ही हेक्टरमध्ये बघितलं तर 1.31 हेक्टर. इथं जे एरियासमोर जे खाली बाण दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्ही काढू शकता. तर स्क्वेअर मीटरमध्ये 13,148 metre square, hectare R square फीटमध्ये पण काढू शकता, 141.526 स्क्वेअर फूट. तर मित्रांनो हे होतं तुम्ही घरात बसून तुम्ही तुमच्या जमिनीचे क्षेत्रफळ एरिया कशा काढू शकता. मित्रांनो आम्ही जे सर्वेअर आहे ते पण मित्रांनो ह्या गुगल अर्थचा वापर करून तुम्हाला जवळपास अंदाजे ह्याच्यावरून आम्ही सांगत असतो आणि ह्याच्यावरून आम्ही जवळपास आम्ही ह्याच्यावरूनच मोजणी करत असतो. तर सांगायचा उद्देश काय, शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि त्यांना एक चांगली दिशा द्यावी ह्या मार्गातून मी हा व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत हे सगळे शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो.